नमस्कार मंडळी, आज आपण बनवूया काकडीचे vade. त्यासाठी मी साहित्य काय काय घेतलेले आहे ते पाहूया. काकडी घेतलेली आहे, गूळ अर्धी वाटी घेतलेली आहे, दोन कप ह्या कपाने मी तांदळाची पिठी घेतलेली आहे, अर्धा कप गव्हाचं पीठ, वेलची पूड आणि मीठ. आणि काकडी मी ह्यातली अर्धीच घेणार आहे. आणि मी जरी साहित्य इतकं पीठ हे दोन प्रकारचं इतकं घेतलेलं आहे, तर ह्या काकडीचा किस जो होईल त्यामध्ये जितकं जाईल तितकंच घालायचंय, जास्त घालायचं नाही. पण सुरुवातीला मी एक दोन कप घेतलेलं आहे आणि हे म्हणजे दोन कप हे घेतले तर अर्धा कप गव्हाचं पीठ घ्यायचंय, का तर vade कडक होऊ नये म्हणून. आणि ह्या काकड्या गौरी गणपतीचे सण आणि दिवाळीपर्यंत ह्या काकड्या बाजारात येत राहतात. तर ह्या काकड्या पावसाच्या सीझन मध्ये लावलेल्या असतात, तर ह्या खूप छान लागतात वड्यामध्ये. आणि ह्या तुम्ही आणून दोन दोन तीन तीन महिने बाहेरच ठेवू शकतात. ही उभी काकडी अशी ठेवली तरी बिलकुल खराब होत नाही. आता ही काकडी स्वच्छ धुवून घ्यायची आणि ही कापून घेते. ह्याचे अशा पद्धतीने तुकडे करून घ्यायचे आणि याच्या बिया काढून घ्यायच्या. याला याचे साल किसतानाच काढून घ्यायचंय आणि जर कवळी काकडी असेल तर साल न काढता करायची. आता याचं साल किसतानाच काढायचंय. अशा पद्धतीने ते तुकडे करून घ्यायचे आणि याचं बी काढून घ्यायचंय. असं ह्याचं बी पण असं चमच्याच्या साहाय्याने असं काढून घ्यायचंय. चमचा घ्यायचा आणि असं काढून घ्यायचं अशा प्रकारे. आता मी हे सगळं बी काढून घेते. आता काकडी मी सोलून घेतलेली आहे. आता ही किसून घ्यायची किसणीने आणि सालं किसताना काढून घ्यायची. अशा पद्धतीने सगळी किसून घ्यायची काकडी. आणि कवळी जर असेल तर सालं तशीच ठेवायची. बघा अशा पद्धतीने सालं किसतानाच काढून घ्यायची. हे एक काकडीचा इतका किस निघालेला आहे. तर हा मी ह्यातला अर्धा घेणार आहे, अर्धा मी दुसऱ्या रेसिपीसाठी वापरणार आहे. तर अर्धा म्हणजे ते मी ह्या मेजरमेंट मोजून घेणार आहे किती, म्हणजे जवळजवळ हे दोन ते तीन कप आहे, तर दीड एक कप करणार आहे.
आता मी काकडीतला अर्धा मी अर्धा भाग मी ह्या वड्यांसाठी घेतलेला आहे, म्हणजे अर्ध्या काकडीचा किस मी घेतलेला आहे आणि पाणीही मी अर्धा अर्धा घेतलेला आहे. पाणीही मोजून घ्यायचं एक कप आणि त्यासोबत अर्धा कप पाणी झालेलं आहे, म्हणजे एक कप काकडीचा किस आणि एक अर्धा कप पाणी. तर हे सगळं ज्या पातेल्यात आपल्याला शिजवून घ्यायचंय त्याच पातेल्यामध्ये घेऊन घ्यायचंय, म्हणजे पुन्हा पातेलं बदलायची गरज नाही. आता यामध्ये गूळ घालून घ्यायचंय. गूळ तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घाला, मी अर्धी वाटी घातलेलं आहे. मीठ घालायचंय, वेलची पूड घालून घ्यायची आणि तुम्ही याऐवजी वेलची पूड आणि जायफळही घालू शकता. आणि आता हे सगळं मिक्स करून घ्यायचंय. आता हे गॅसवर शिजवून घ्यायचंय. गूळ पूर्ण विरघळून घ्यायचंय आणि व्यवस्थित ही काकडी शिजवून घ्यायची. गूळ गूळ विरघळेपर्यंत काकडी शिजली जाते, काकडीला शिजायला वेळ लागत नाही. त्यानंतर पाणी आटवायचं नाही, कारण आणि पाणी मी घातलेलं नाही, मी फक्त काकडीचं पाणी घेतलेलं आहे. काही जण पाणी पण यूज करतात, तर पाणी न घालता मी ही बनवणार आहे. फक्त काकडीचं पाणी घ्यायचंय, कारण पाणी घातलं तर मग खूपच पीठमध्ये त्यामध्ये मुरलं जातं आणि काकडीलाही पाणी सुटत राहतं, तर पीठ मग नरम होऊन जातं. म्हणून मी काकडीचा जेवढा पाणी आहे तेवढाच मी घेणार आहे. आणि ह्यामध्ये चिमूटभर एवढी हळद घालायची आहे. मी तुम्हाला विसरली सांगायला, चिमूटभर हळद घालायची. वड्यांना रंग येण्यासाठी चिमूटभर हळद घालायची. बघा काकडीचा हा किस पण शिजला आणि गूळ पण विरघळलेला आहे. आता आपल्याला पीठ ह्यामध्ये नाही घालायचं, कारण काय आहे, उकड ह्यामध्ये जर घातली तर उकड निघेल आणि उकड निघाल्यामुळे जर आपण vade जेव्हा तळू तेव्हा त्यामध्ये तेल शिरलं जाईल. म्हणून हे बंद करून आणि मग परातीत पीठ घेऊन त्यामध्ये आपल्याला ही गरम ओतायचं आहे. हे काकडीचा किस शिजलेला त्यामध्ये ओतायचं. आता दोन कप पीठ मधलं मी अर्ध पीठ ह्यामध्ये घालून घेते, अर्ध्यापेक्षा थोडं जास्त घालते आणि गव्हाचं पीठही ह्यामध्ये घालते अर्ध. आता हा गरम काकडीचा किस ह्यामध्ये ओतून घ्यायचा. जसं सांगितलं त्याप्रमाणे अशा पद्धतीने करायचं, नाहीतर वड्यामध्ये तेल शिरलं जातं. आता हे चमच्याने मिक्स करून घ्यायचं गरम असल्यामुळे, आणि ह्यामध्ये अजून पीठ जाणार. मी सुरुवातीला अर्ध अर्धच घालून घेतलं, जितकं घेतले तितकं पूर्ण जाणार आणि लागलंच तर मी पुन्हा मी तांदळाचे पीठ त्यामध्ये घालून घेईल. आता हे व्यवस्थित असं गरम गरमच असं मिक्स करून घ्यायचं चमच्याने, अशा पद्धतीने. आणि थोडंसं कोमटसर झालं का मग हाताने करायचं, मळून घ्यायचं.
हे सगळं जाणार पीठ. आणि गव्हाचंही अर्धा कप गव्हाचं आणि दोन कप तांदळाची पिठी. मी पिठी मोदकावाली घेतलेली आहे, तुम्ही कुठलीही तांदळाची बारीक पिठी घेतली तरी हरकत नाही. तर पितृंच्या नैवेद्यासाठी मस्त असे हे vade त्याचे बनवा आणि आपल्या पितृंच्या नैवेद्यावर ठेवा. आणि काकडीचे vade एवढे मस्त लागतात. आता हे पीठ बांधतानाच एवढा सुगंध मस्त घमघमाट सुटला आहे घरात. तर अशा पद्धतीने गरम गरमच थोडंसं थोडंसं हाताला चटका लागतो, पण तसंच ते मळावं लागतं. असं मळून घ्यायचं व्यवस्थित. मस्त सुगंध सुटला आहे. आणि यामध्ये जितकं जाईल थोडंसं अजून पीठ, तर मी अजून तांदळाचं पिठी घालेल मी अजून ह्यामध्ये, कारण थोडं नरमच आहे आणि काकडीचं पाणी सुटलं जातं. बघा मी पाणी नाही घातला आणि जी काकडी मोठी घेतली होती त्यातलं मी अर्धच घेतलं, सगळं मिश्रण जे केलं त्यातलं अर्ध मी ठेवलं आणि अर्ध घेतलं. तरी बघा किती दोन कप एवढं तांदळाची पिठी आणि अर्धा कप गव्हाची पिठी गेली, म्हणजे खूप vade होतात. बघा मस्त असा पीठ मी मळून घेतलेलं आहे आणि ह्यामध्ये फक्त एक छोटा चमचा एवढा तांदळाचं पीठ एक्स्ट्रा लागलं दोन कपा व्यतिरिक्त. आणि मस्त असे पीठ मळून घेतलेले आहे. आता ह्यावर थोडंसं अर्धा चमचा तेल घालायचं आहे. असं तेल हातावर घ्यायचं आणि असं ह्यावर घालून पुन्हा असं एकदा मळून घ्यायचं व्यवस्थित. आणि आता याला पंधरा मिनिटं रेस्टसाठी असं झाकून ठेवायचं, याला मळून घ्यायचं आणि मस्त असे मग पंधरा मिनिटांनी त्याचे vade बनवून घ्यायचे. इतकं घट्टसर आपल्याला पीठ मळायचं, एकदम घट्ट नाही आणि नरम नाही, म्हणजे आपल्याला असं घेऊन बघायचं असा गोळा तयार होतो का बघायचं. पंधरा मिनिटाला झाकून ठेवूया. आता पंधरा मिनिटं झालेली आहे, तेल गरम होत आहे तोपर्यंत आपण ह्याला एकदा मस्त मळून घेऊ, त्याचे गोळे बनवून घेऊया. त्याचे आपल्याला जितके vade लहान मोठे हवे तितके असे पेढे बनवून घ्यायचे, म्हणजे पेढ्यासारखे गोळे बनवून घ्यायचे. आता मी गोळे बनवून घेतले सगळे आणि काकडी असल्यामुळे ते लगेच नरम होतात. केळीच्या पानाला तेल लावून घ्यायचं आणि असा वडा ठेवायचा, एक गोळा ठेवायचा वड्याचा, असा काकडीच्या वड्याचा, आणि मग असा बोटाने असा पसरवून घ्यायचा आणि नंतर त्याला थोडंसं साईडने दाबून असा त्याच्या कड्या दाबून घ्यायच्या अशा.
मासा व्यवस्थित पसरवून झाला की ह्याचा असा थोडा कडा आहेत त्या अशा थोडासा दाबून असा शेप द्यायचा, कारण काकडीचे धागे असतात ना ते असे बाहेर येतात मग म्हणून. आणि एकदम पातळही नाही करायचा वडा, थोडासा जाडच ठेवायचा म्हणजे व्यवस्थित फुगतो. आणि तुम्हाला तेव्हा सांगितल्याप्रमाणे उकड न काढता ताटात घ्यायचं सगळं मिश्रण पिठाचं आणि मग त्यावरून ती काकडीचं शिजवलेलं मिश्रण घालून घ्यायचं, म्हणजे तेल पीठ नाही पुऱ्या. बघा पुऱ्या किंवा vade, काही लोक ह्याला vade पुऱ्या बोलतात. अशी थोडासा एवढा जाड ठेवायचा. आता तेलामध्ये घालून घ्यायचा, तेल एकदम कडकडीत गरम करून घ्यायचं. अशा पद्धतीने थोडस झाऱ्याने चमच्याने असं थोडस असं प्रेस करत राहायचं, म्हणजे पटकन असं तो फुगून वर येतो. बघा पलटून घ्यायचं, काढून घ्यायचं. बघा असे बनवून घ्यायचे आणि एक एक असे सोडायचे. असे केळीच्या पानावर बनवून ठेवायचे सगळे vade, कारण काकडी असल्यामुळे पीठ नरम होत जाते म्हणून आधीच बनवून घ्यायचे आणि असे एक एक सोडायचे तेलामध्ये. तेल कडकडीत गरम पाहिजे आणि असं थोडंसं प्रेस करायचं का वडा बघा असा फुलून येतो. म्हणून तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील त्यांना सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि असेच माझे व्हिडिओ येत आहेत, मस्त रेसिपीज येत आहेत छान छान, तेही पाहायला विसरू नका. तर सगळ्या साईड व्यवस्थित तळून घ्यायच्या बघा, लालसर अशा करून घ्यायच्या बघा. जाड पार्ट असतो ना पुरीचा किंवा वड्याचा, तो पूर्ण असा लाल करून घ्यायचा हा वाला. आता हे झालेले आहेत, आता काढून घ्यायचे छान. हे सगळे अशा प्रकारे आता तळून घेते. बघा मस्त असे टम्म फुगलेले असे काकडीचे vade तयार झालेले आहेत. अशा प्रकारे तुम्ही बनवा आणि पितृच्या नैवेद्यासाठी असे बनवून ठेवा किंवा नाश्त्यालाही आपण हे मस्त असे संध्याकाळच्या सकाळच्या नाश्त्यासाठी हे बनवू शकतात. अशा पद्धतीने बनवा आणि मला कमेंट्स करून सांगा कसे झाले ते.